नमस्कार मंडळी, कशा आहात? चला आज मस्तपैकी असं दारावर विकायला आले ते ड्रेस. चला म्हटलं बघावं कसले आहेत आणि आवडले, दोन घेतले. मला हा आवडला, म्हटलं चला वेगळा दिसतंय <laughs> घेऊ. असं दोन घेतलेले आहेत ड्रेस. आणि एक दाखवू का, <laughs> माझ्या अंगावरचं गाऊन पण तसंच आहे, कलर फक्त वेगळा. असं मला असलेलं की नाही, फुलं फुलं छोटी असलेली की नाही नक्षी खूप आवडते. आमची आजी म्हणायची चिटाचिटाची कापड किंवा चिटाचिटाचे कपडे असं म्हणायचे. छोटे छोटे फुलं असलेल्या किंवा फुलं असलेल्या कपड्यांना, ड्रेसला. जसे बघू शकता, हे आहे एक, हा एक ड्रेस आहे, हा एक ड्रेस आहे आणि मस्तपैकी तशाच कलरचा थोडासा थोडासा वेगळा असा गाऊन पण आहे अंगावर माझ्या. चला आता ड्रेस बघूयात. <coughs> मस्त दोन घेतलेत, छान वाटतात. हा बघूया अगोदर, हा बघूया. वा, छान पॅकिंग होतं. मी काढलं म्हणजे कसं आहे ते बघायला नको का म्हणून काढले होतं पॅकिंग. असं पॅन्ट पण आहे आणि टॉप पण आहे, बघू शकता. अशी मस्त पॅन्ट आहे, छान आहे. ब्लॅक ब्लॅक कलर आहे आणि इलॅस्टिक आहे, मस्त एकदम. बघू शकता अशी पॅन्ट आहे छानपैकी. आणि पॅन्ट ठेवते बाजूला. आणि हा आहे टॉप, किती मस्त दिसतंय ना, असं छान आहे, बघू शकताय. बघू, एकदम वेगळंच आहे आपलं. चला म्हटलं घेऊ. बाई आहे अशी मोठी छान, असा आहे हा एक ड्रेस, छान आहे मस्त. आहे डिझाईन पण आहे, हे पॅन्टचीच आहे, बघू शकता. ही पॅन्ट आहे, तिचं थोडं डिझाईन आहे आणि असं आहे छानपैकी. कलर असा तो वाटतोय थोडासा मरून कलर, पिंकमध्येच आहे पण वेगळी पिंक शेड आहे. असा आहे हा एक ड्रेस मस्तपैकी बघा. आणि आता हा दुसरा हा एक हा पण आहे, पॅन्ट पण आहे याची, अशी आहे बघू शकता. मस्त त्याच्यात कलर भरपूर आहेत, म्हणजे कुठल्या पण टॉपवर मॅच होईल असं आहे बघू शकता. निळा आहे, या तो आहे लाल आहे आणि हा मरून आहे आणि हा मेहंदी कलर आहे आणि निळा असे बघू शकता. आणि छान म्हणजे भरपूर टॉपवर मॅचिंग होऊ शकते. हे आहे त्याच्यावरचा पॅन्ट, छान आहे. हे पण इथं पण हे आहे, हे आहे पॅन्ट छानपैकी आणि हा आहे मस्तपैकी टॉप. बाह्या इतक्या लांब आहेत ना, घेताना दिसल्याच नाहीत. <laughs> पॅक होता ना व्यवस्थित, म्हटलं कशाला खोलायचा. बघू शकता हे असं आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि बाह्या बघू शकता खूप म्हणजे पूर्ण हात आहे बाह्या. मी म्हणते थोडी कट करावी म्हणजे छान दिसेल. जसं पॅन्ट पॅन्टसारखंच इथं आहे बघू शकता. हा असा एक टॉप आहे आणि त्याची ही पॅन्ट आणि ही पॅन्ट आणि त्याचा हा टॉप, असे दोन ड्रेस घेतलेले आहेत पाचशे रुपयाला, एक अडीचशे रुपयाला, एक अडीचशे रुपयाला, असे दोन्हीचे मिळून पाचशे रुपये. चला कसे वाटले, छान आहेत ना? इसी बात पे धन्यवाद.